माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस दिलेल्या आदेशानुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस फसवणुकीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून फसवणुकीचे गुन्हे उघडकीस करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सह पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून फसवणूक करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सह पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील सागर लवटे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अमोल शेंडे, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने काही दिवसांपूर्वी तासगाव येथील ATM मध्ये हातचलाखी करून ATM बदलून पैसे काढले आहेत व तो सध्या सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेट मोटारसायकलीवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे यशवंतनगर चौकात जाऊन सापळा रचून थांबले असता एक इसम बिना नंबर प्लेट मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सह पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नावगाव विचारले. त्याचे नाव अमोल भगवान शेंडे, वय वर्ष 35, राहणार यादव वस्ती, काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे सांगितले. सह पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्या सदर रकमेबाबत विचारणा केली असता त्याने तासगावमधून SBI बँकेच्या ATM मध्ये पैसे काढण्याकरिता आलेल्या वयस्कर इसमास बोलण्यात गुंतवून हातचालाकी करून ATM card बदलून सदर ATM कार्डमधून तासगाव येथील IDBI बँकेच्या ATM मधून काढलेले पैसे असल्याचे सांगितले. तसेच सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास ATM अदलाबदली करून फसवणूक करून पैसे काढले असल्याची कबुली दिली. सदरबाबत तासगाव व वडूज पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरील प्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरचा माल पुढील तपास कामी सह पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात फसवणूक, आर्म ऍक्ट व खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच नातेपुते पोलीस ठाणे कलम 420 या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.